सर बघा, आजचा हा कार्यक्रम जे आहे, आर्टी जी आहे, आर्टीने स्थापन केलेली आहे. हा आर्टीनं कार्यक्रम दिलेला आहे. ही जी आर्टीची स्थापना झालेली आहे, शासकीय, जे शासनाकडून जी आर्टीची स्थापना झाली आहे, त्याकरता हा जो कार्यक्रम नागपूरला लाभलेला आहे, तो कार्यक्रम फक्त सुनील वारेसाहेब आणि इंदिरा आसवार मॅडम ह्यांनी दिलेला आहे हा कार्यक्रम. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झालेला आहे. आणि मी इथे आलेले जे मान्यवर आहे, इथे जे आलेले बाहेर गावातून, प्रत्येक गावावरून आणि नागपूर शहरातून प्रत्येक वस्तीमधून जे लोक मान्यवर आलेले आहे, त्यांचे मी हार्दिक स्वागत करते, मान्यवरांचे हार्दिक स्वागत करते. आणि आमच्या ज्या जितकेही मान्यवर आहे, मंत्रिमंडळ आहे, तिथूनही मेसेज आलेला आहे, त्यांनी पण आम्हाला शुभेच्छा दिली हा कार्यक्रमाकरता. म्हणून मी आपण सर्वांना एकच हे करते की हा कार्यक्रम जो आहे, त्या प्रकारे जे मुलं आहे त्यांना ह्या कार्यक्रमाचा लाभ मिळावा आणि प्रत्येक वस्तोवस्तीमध्ये ह्या कार्यक्रमाची माहिती पोहोचवावी, इतकंच बोलते मी. आपण सर्वांना नमस्कार. जय लहूजी.
सर्वांना नमस्कार. जय अण्णा, जय लहूजी. आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबईमार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी तसेच अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था मुंबई यांचे महासंचालक, महाव्यवस्थापकीय संचालक माननीय श्री सुनीलजी वारे साहेब तसेच श्रीमती इंदिरा आसवार मॅडम, निबंधक बार्टी पुणे तथा आर्टी पुणे हे प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित हजर झालेले आहेत. यांनी समाजातील जे कष्टकरी, दलित, कामगार वर्ग यांच्यासाठी जे अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातून एक लेखन केलं आहे, त्यांचं जीवन ज्या प्रकारे त्यांनी आपल्या साहित्यात उमटवलेलं आहे आणि त्यातून आपण ते वाचून आपल्या जीवनाची प्रगती कशी करता येईल, आपल्या विचाराला धार कशी देता येईल, आपण आपल्या या जीवन जगताना जे आपले ज्या क्षेत्रामध्ये आपण मागे आहो त्या क्षेत्रात आपल्याला पुढं कसा येता येईल, विशेषतः साहित्याच्या माध्यमातून आपल्याला कलेमध्ये आणि इतरही बाबतीमध्ये त्याचा आपल्याला लाभ मिळत असतो. आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आज समाजातील मान्यवर व्यक्ती तसेच इतरही आपले बंधू, खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी यांची लक्षणीय संख्येमध्ये आज इथे उपस्थिती आहे.